नमस्कार शेतकरी मित्रांनो कशा तुम्ही शेत हो। तर शेतकरी मित्रांनो आज आपण अद्रकचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी शे माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा तर शेतकरी मित्रांनो पहिली बाजार समिती आहे अकोला जिथे आवक एकशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर नऊ हजार रुपये जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये आणि साधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे अमरावती जिथे आवक एकशे आठ क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर नऊ हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये आणि सर्व साधारण दर दहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे सांगली जिथे आवक चाळीस क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर आठ हजार रुपये जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे नागपूर जिथे आवक सातशे वीस क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे पुणे जिथे आवक चारशे सत्तर क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर चार हजार रुपये जास्तीत जास्त दर नऊ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो पुढील बाजार समिती आहे वाई जिथे आवक ऐंशी क्विंटलची झालेली आहे कमीत कमी दर आठ हजार रुपये जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये आणि सर्वात साधारण दर दहा हजार रुपये प्रतिक्विंटल इतका मिळालेला आहे तर शेतकरी मित्रांनो ही होते आजची लाईव्ह अद्रक बाजारभाव तर तुम्हाला ही नवीन अपडेट कशी वाटली आणि तुमच्याकडे अद्रकेचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा धन्यवाद